गुण आहे ते दहशत माल असंच त्याने सांगितलं काय सांगाणार आता तुम्ही साक्षीदार आहे निगुणदार आहे का हे तुम्हाला माहिती आहे आपण ते तेरा नाही ह्या मला चांगला अंजोवलेला आहे त्यामुळे किती जणाला त्याचा इम्पॅक्ट आलेला आहे हे तुम्ही बघितलं आहे ते काय म्हणतात याला जिओ किंमत आहे पण एक सांगतो की जे सांगत ते मोठे गुन्हे आहेत त्यांच्यावरचे गुन्हे माझ्यावरती काही गुन्हे आहेत त्यांच्यावरचे गुन्हे त्यांच्यावरची परिस्थिती त्यानंतर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये पोलीस स्टेशनमध्ये असलेले प्रलंबित गुन्हे या सगळ्याचा विचार केला आणि आज महाशिव्ह मध्ये जे वातावरण आहे आपण आज बघितलं की महाशिव्ह मध्ये कुठल्या पद्धतीचं वातावरण कि आहे किंवा इव्हन अनेक कार्यकर्त्यांना मारहाण झालेली आहे भारतीय जनता पक्षाच्या जो ज्या पद्धतीची मतं भारतीय जनता पक्षाने गावागावात घेतली त्यातून अनेक कार्यकर्त्यांना दमबाजी मारहाण हे प्रकार झाले त्यातून एक तर विषय असा समोर आला की आमचे तिथले माझे आमदार राम सुथे यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला आणि एक माहिती अजून पुढे येते की आज पोलीस तपास आहेत की त्यांचा कोणाचाही कट करण्यात आला आणि तो कट कुणी केला हेही आपल्याला या अनुषंगानं भविष्यात समोर येईल त्या माहिती सगळ्या त्यामुळे अशा पद्धतीनं कोण गुंड आहे कोण काय आहे या संदर्भात आपल्या काही माहिती पुढे येतील आणि तेव्हा आपण त्याच्या